संकटामध्ये माणूस एकटाच असतो, यशामध्ये तर दुनिया त्याच्यासोबत असते. ज्याच्यावर जग हसत असतो त्यानेच नेहमी इतिहास रचला आहे. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चकवा पक्षाची कथा ऐकणार आहोत, ज्या पक्षाला चक्रवाक असे सुद्धा म्हणतात. चकवा पक्षी म्हणतो, या 5 गोष्टी जो कोणी त्याच्या जीवनात अंमलात आणेल तर निश्चितच त्याच्या परिवारामध्ये नवरा बायकोमध्ये कधीच कोणत्याही प्रकारचे भांडण होणार नाही आणि त्याच्या घरात धनाची कमतरता कधीच भासणार नाही. दारिद्रता त्या घरापासून मैलो दुरावर निघून जाईल. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या आहेत या 5 गोष्टी. परंतु त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करा, कारण असेच ज्ञानवर्धक माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही करुणासागर या यूट्यूब चॅनेलवर रोज तुमच्यासाठी अपलोड करत असतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की ज्या घरामध्ये रोज भांडण होत असतात अशा घरामध्ये कधीच बरकत होत नाही. अशा घरांमध्ये लक्ष्मी मातेचा स्थायी निवास कधीच नसतो. मित्रांनो, एका वनामध्ये चकवा पक्षाचा जोडा राहत होता. चकवा आणि चकवीमध्ये खूपच प्रेम होतं. दोघेही एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम करायचे. ते आनंदाने मजा मस्करीत त्यांचे जीवन व्यतीत करत होते. चकवा आणि चकवीमध्ये इतकं प्रेम होतं की आजूबाजूचे पशुपक्षी त्यांच्या प्रेमाचं नेहमी उदाहरण द्यायचे. इतकंच नाही तर चकवा आणि चकवी एकमेकांसाठी प्राण द्यायला सुद्धा तयार असायचे. जर चकवीकडून एखादी चूक झाली तर अशा परिस्थितीत चकवा जर तिला काही बोलायचा तर तेव्हा चकवी गुपचूप मान खाली करून चकव्याचं बोलणं ऐकून घ्यायची, त्याला काहीही उलट उत्तर करायची नाही. आणि जेव्हा चकव्याकडून काही चूक व्हायची तर तेव्हा चकवी त्याला काही म्हणायची, तर अशावेळी चकवा सुद्धा त्याची मान खाली करून गुपचूप चकवीचे बोलणं ऐकून घ्यायचा. तर अशाच प्रकारे त्यांच्यामध्ये रागाराग तर व्हायचा, परंतु तो काही क्षणांपुरता असायचा. ताबडतोब ते एकमेकांना समजून घ्यायचे व अशामुळे त्यांचं प्रेम निरंतर होतं. त्या चकव्याचा शेजारी एक कावळा होता. कावळ्याचं त्याच्या बायकोसोबत नेहमी कोणत्या न कोणत्या कारणावरून भांडण हे होतच असायचं. त्यांच्यामध्ये नेहमी क्लेश असायचं. ते कधीच प्रेमभावनेने राहत नव्हते. भांडण इतकं व्हायचं की मारामारीची सुद्धा वेळ यायची. कावळा खूपच दरिद्र होता. त्याच्या घरामध्ये नेहमीच अन्नधान्याची कमतरता असायची आणि इकडे चकवा धनधान्याने संपन्न होता, कारण त्याच्या घरामध्ये आनंद होतं, सुख शांती होती. कावळा जेव्हा पाहतो की चकवा चकवी इतक्या आनंदाने राहत आहेत तर त्याला ते पाहून खूपच जळण व्हायची. तो चकवा चकवीच्या या आनंदाने, या सुख शांतीने खूपच जळू लागला होता.
आता तो हेच विचार करू लागला होता की मी कशाप्रकारे चकवा चकवीमध्ये भांडण लावू शकतो आणि याच्या घरातील ही शांती मी भंग कशाप्रकारे करू शकतो. याच गोष्टीचा विचार कावळा करायचा. कावळा विचार करायचा, हे तर खूपच आनंदी आहेत, परंतु आमच्या घरात नेहमी भांडण होत असतात. घरामध्ये खाण्यासाठी काहीच नसतं. एका वेळच्या अन्नासाठी सुद्धा आम्हाला खूपच कष्ट करावे लागतात. आणि या चकव्याला बघा, नेहमीच आनंदात असतो, आनंदाने खातो पितो, त्याच्या पत्नीसोबत आनंदाने जीवन व्यतीत करत आहे. या सर्व गोष्टी कावळ्याला पाहता येत नव्हत्या. त्याला खूपच जळण होत होती. आणखी एक गोष्ट, तो कावळा होता तो त्या चकव्याचा मित्रच होता आणि एक मित्र मित्राबद्दल अशा प्रकारचे विचार ठेवत होता. मित्राबद्दलच कावळ्याच्या मनात जळण होती आणि त्या कावळ्याने स्वतःशीच निर्धार केला की मी आता ह्या चकव्याला आनंदाने शांतीने जगू देणार नाही. आमच्या घरात भांडण होत आहेत, मग अशा परिस्थितीत हा कसा आनंदाने राहू शकतो? आता ह्याच्या घरात सुद्धा मला अशांती भांडण लावून द्यायची आहेत. मी त्यांचे जीवन नरकासमान करून टाकणार आहे. आणि हाच विचार करून तो कावळा आता ह्याच प्रयत्नात लागतो. आणि जेव्हा कधी चकवा घरी नसायचा तेव्हा कावळा त्या चकवीजवळ जायचा आणि चकव्याबद्दल कावळा तिचे कान भरायचा. कावळा म्हणायचा, चकवीताई, चकवा भाऊ तुझ्यावर बिलकुल प्रेम करत नाही, तो तर दुसरीवर प्रेम करत आहे. मी त्याला काहीच वेळापूर्वी एका परक्या चकवीसोबत बोलताना पाहिलं. कावळ्याचं हे बोलणं ऐकून चकवीला त्याच्यावर बिलकुल विश्वास बसत नव्हता. ती कावळ्याचं काहीच ऐकत नाही. ती कावळ्याचं बोलणं एका कानाने ऐकते आणि दुसऱ्या कानाने सोडून देते. आणि जेव्हा कधी चकवा घरामध्ये एकटा असायचा तेव्हा कावळा त्या चकव्याजवळ जायचा आणि म्हणायचा, चकवा भाऊ, चकवी ताई तुझ्यावर प्रेम करत नाही, ती कुठल्या तरी अन्य चकव्यावर प्रेम करत आहे. मी आजच तिला अन्य चकव्यासोबत बोलताना पाहिले आहे. कावळ्याचं हे बोलणं ऐकून चकवा हसायचा आणि त्या कावळ्याचं बोलणं ऐकल्याचं न ऐकलं करून सोडून द्यायचा. त्याला कावळ्याच्या ह्या बोलण्यावर बिलकुल विश्वास बसायचा नाही. अशाच प्रकारे कावळा एक एक करून दोघांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत होता. त्या दोघांचेही कान भरण्याचा प्रयत्न करत होता. परंतु चकवा चकवीच प्रेम एवढं दृढ होतं की त्या दोघांचा विश्वास कोणी परक्याने तोडणे खूप कठीण गोष्ट होती. ते कोणाच्याही बोलण्यामध्ये बिलकुल फसत नव्हते. आणि अशा प्रकारे कावळा जेव्हा त्याच्या प्रयत्नात अयशस्वी ठरतो तेव्हा तो आणखी नवीन कल्पना विचार करू लागतो. तो विचार लागतो की आता यामुळे काहीच होणार नाही, मला काहीतरी वेगळा पर्याय शोधावा लागेल. मी पण पाहतोच की या दोघांमध्ये भांडण कसं होत नाही.
आता कावळा या कामासाठी त्याच्या पत्नीला निवडतो. कावळा त्याच्या पत्नीला म्हणतो, जर तुला घरामध्ये सुखशांती हवी असेल तर तुला माझं एक काम करावं लागेल. जर तू चकवा आणि चकवीमध्ये भांडण निर्माण केलेस तर निश्चितच मी तुझ्यासोबत कधीच भांडणार नाही. आपण दोघेही प्रेमाने राहू, आपल्या घरामध्ये कधीच भांडण होणार नाहीत. कावळ्याचं हे बोलणं ऐकून कावळी काही वेळासाठी तयार होत नाही, परंतु घराच्या सुखशांतीसाठी ती कावळ्याच्या ह्या बोलण्याला राजी होते आणि म्हणते, जर तू माझ्यासोबत भांडण करणार नसशील तर मी हे कार्य करण्यासाठी तयार आहे. कावळा म्हणतो, जेव्हा पण तुला वेळ भेटेल तू चकवीताईचे कान भरण्याचे प्रयत्न कर. तिच्या मनात चकव्याबद्दल वाईट साईट भरवत राहा आणि मला सुद्धा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी पण चकव्याच्या मनात चकवीविषयी उलट सुलट भरवत राहील. आता दोघेही असं म्हणून आपापल्या कामात लागतात. जेव्हा चकवा चकवी सोबत नसायचा तेव्हा कावळी चकवी सोबत बसून तिला म्हणायची, मी आज चकव्या भाऊला कुठेतरी जाताना पाहिले आहे. ते कोणासोबत तरी बोलत होते. मी त्यांना कोणासोबत तरी बोलताना पाहिले आहे. ते तुमच्यावर प्रेम करत नाहीत, कोणा दुसरीवर प्रेम करत आहेत. परंतु चकवी कावळीच्या या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. दुसरीकडे कावळा सुद्धा चकव्याला हेच सांगायचा की मी चकवीला कोणासोबत तरी बोलताना पाहिले आहे, ती तुझ्यावर प्रेम करत नाही, कुठल्या तरी दुसऱ्या चकव्यावर ती प्रेम करत आहे. आता सतत कावळा आणि कावळी चकवा आणि चकवीच्या मनात हेच वाईट साईट भरवत होते. मित्रांनो, जर एकच गोष्ट कोणासमोर सारखी बोलली जात असेल तर हळूहळू इच्छा नसताना सुद्धा त्याच्या अंतर्मनात ही गोष्ट जाऊ लागते. आणि त्या चकवा आणि चकवीच्या सोबत सुद्धा असेच झाले. आता सारख्या ह्याच गोष्टी ते ऐकत होते. तेव्हा चकवीला वाटतं की कावळी बहीण माझं चांगलं इच्छित आहे, तिने पाहिले आहे म्हणूनच तर ती मला सांगत आहे, ती मला सावध करत आहे. माझ्याविषयी तिच्या मनात चांगला भाव आहे आणि म्हणूनच ती मला हे सर्व सांगत आहे. आता चकवीच्या मनात हळूहळू या गोष्टी बसू लागतात की चकवा तिच्यावर प्रेम करत नाही, कोणा दुसऱ्या चकवीवर तो प्रेम करत आहे. दुसरीकडे चकवाच्या मनात सुद्धा ही गोष्ट घर करू लागते की चकवी त्याच्यावर प्रेम करत नाही किंवा दुसऱ्यासोबत ती प्रेम करते. कारण कावळा सारखं चकव्याला हेच सांगत होता आणि त्यामुळे चकव्याच्या मनात हीच गोष्ट घर करून बसली. आता हळूहळू चकवा आणि चकवीमध्ये भांडण व्हायला सुरुवात झाली आणि एके दिवशी चकवा बोलता बोलता चकवीला म्हणतो, तू तर कुठल्या अन्य चकव्यावर प्रेम करतेस, मी तुला त्याच्यासोबत बोलताना पाहिले आहे. आता चकवीला सुद्धा राग येतो. चकवी सुद्धा म्हणते, मी सुद्धा तुला दुसऱ्यासोबत बोलताना पाहिले आहे, तू सुद्धा माझ्यावर प्रेम करत नाहीस. आता दोघांमध्ये अशाच प्रकारे भांडण व्हायला सुरुवात होते. आता हे भांडण हळूहळू वाढू लागतात आणि या भांडणामुळे हळूहळू त्यांच्यावर लक्ष्मी माता रुसू लागते.
त्यामुळे लक्ष्मी माता चकवा आणि चकवीच घर सोडून निघून जाते. कारण मित्रांनो, ज्या घरामध्ये भांडण वादविवाद असतात अशा घरांमध्ये लक्ष्मी माता कधीच निवास करत नाही. अशा घराला माता सोडून निघून जाते. आता चकवा आणि चकवी हळूहळू कंगाल होऊ लागतात. त्यांच्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू लागते. कारण या भांडणाच्या नादात चकवा कोणतंच काम करत नव्हता. कुठूनच अन्नाची तो व्यवस्था करू शकत नव्हता आणि घरामध्ये जे अन्न उपलब्ध होतं ते सुद्धा हळूहळू संपायला लागलं होतं. जेव्हा चकवा आणि चकवी पूर्णपणे बर्बाद होऊन जातात, त्यांच्या घरामध्ये अशांती येते, तेव्हा हे सर्व पाहून त्या कावळ्याला खूपच आनंद होतो. चकवा आणि चकवी उपाशी मरण्याच्या द्वारावर पोहोचतात. तेव्हा एके दिवशी चकव्याला हे समजतं की आमच्या दोघांमध्ये जे काही भांडण होत आहे, जे काही वादविवाद होत आहेत, त्यामुळेच या सर्व गोष्टी घडत आहेत. तेव्हा तो त्याच्या पत्नीला म्हणतो, प्रिये, पाहिलंस तू, जेव्हापर्यंत आपण भांडण करत नव्हतो, एकामेकांवर संशय घेत नव्हतो, आपलं जीवन किती सुखी, किती आनंदी होतं. आपल्या घरात अन्नधान्याची कोणतीच कमतरता नव्हती. परंतु आता जेव्हापासून आपण भांडणं करू लागलो आहोत, एकमेकांवर संशय घेऊ लागलो आहोत, शक घेऊ लागलो आहोत, तेव्हापासून आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू लागली आहे. लक्ष्मी माता आपल्यावर रुसली आहे. तेव्हा चकवीला सुद्धा चकव्याचं हे बोलणं पटतं आणि ती सुद्धा म्हणते, स्वामी, तुम्ही मला माफ करा. आपल्याला अशा प्रकारे भांडण करायला नको होतं, आपण कोणापरक्याचं ऐकायला नको होतं. तेव्हा चकवी म्हणाली, आपण या अडचणीतून, संकटातून सुटकारा मिळवण्यासाठी काय करू शकतो? चकवा म्हणाला, प्रिये, इथे जवळच एका गुहेमध्ये एक सिद्धपुरुष महात्मा राहतात. आपण त्यांच्या जवळ जाऊया. तेच आपल्याला आपल्या या समस्येचं समाधान सांगतील. आणि हाच विचार करून चकवा आणि चकवी त्या महात्माला भेटण्यासाठी त्याच्या गुहेमध्ये जातात. चकवा आणि चकवी महात्माला प्रणाम करून त्यांच्यासमोर बसतात. महात्माने जेव्हा त्यांना येण्याचं कारण विचारलं तेव्हा चकवाच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. दोघेही पती पत्नी रडू लागतात. एक एक करून सर्व काही चकवा त्या महात्माला सांगून टाकतो. तेव्हा महात्मा म्हणतात, हे पक्षी, माझं हे बोलणं तू लक्ष देऊन ऐक. मी अशा 5 गोष्टी तुला सांगणार आहे, ज्या 5 गोष्टी तू तुझ्या जीवनात अंमलात आण आणि जो कोणीही मनुष्य या 5 गोष्टी त्याच्या जीवनात अंमलात आणेल, या मार्गावर चालेल, तर निश्चितच त्याच्या घरात कधीच भांडण, वादविवाद होणार नाहीत. त्याच्या घरात कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही. त्याच्या घरातून लक्ष्मी माता कधीच निघून जाणार नाही. त्याच्या घरापासून दारिद्रता मैलो दूर राहील. यानंतर महात्मा म्हणाले, पहिली गोष्ट, जे तुमचे ओळखीचे असतात, सख्खे नातेवाईक असतात, जे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ओळखत असतात, तेच तुमचा नुकसान करत असतात.
ही गोष्ट सत्य आहे. जी व्यक्ती तुमच्या ओळखीची आहे, तुमचा स्वतःचा असतो. जास्त करून हेच माणसं तुमचे नुकसान करत असतात. हीच माणसं तुमच्या दुःखाचं, तुमच्या संकटांचे कारण असतात. त्यामुळेच कधीच तुमच्या जवळच्या सख्ख्या माणसांना तुमचे गुपित सांगू नका. नंबर 2, तुमच्या मित्रासमोर तुम्ही किती श्रीमंत आहात याचा देखावा करू नका. जर तुम्ही तुमच्या मित्रासमोर तुम्ही किती श्रीमंत आहात, किती धनाढ्य आहात याचा जर देखावा करत असाल तर त्या मित्राच्या मनात तुमच्याविषयी चुकीची समज निर्माण होईल. तुमचं हे बोलणं ऐकून तो तुमच्यापासून लांब होऊ लागेल, तुमच्यावर तो राग करू लागेल. त्यामुळे तुमच्या मित्रासमोर तुम्ही श्रीमंत असल्याचा देखावा करू नका. तिसरी गोष्ट, कुठल्याही परव्यक्तीवर विश्वास ठेवू नये. जेव्हापर्यंत तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी ते पाहणार नाही तेव्हापर्यंत तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. जर कोणी तुमचे कान भरले आहेत, तुमच्या सख्ख्या माणसांविरोधात तुमचे कान भरले असतील तर तुम्ही काहीही माहिती न काढता त्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. नंबर 4, आपल्याच व्यक्तीवर संशय घेणे विनाशाचं मोठं कारण आहे. जर तुम्ही स्वतःच्याच माणसावर संशय घेत असाल तर निश्चितच तुमचा विनाश अटल आहे. मग ते कोणीही असो, पती पत्नी, पिता पुत्र किंवा माता पिता. नंबर 5, कधीही आमंत्रण नसताना कुठल्याही समारंभात, उत्सवात, कार्यक्रमात जाऊ नये. जर तुम्हाला कोणीही आमंत्रण केले नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमचा अधिकार गाजवत त्या कार्यक्रमात जाऊ नका. असं जर तुम्ही केलं तर तुमचा मानसन्मान कमी होऊ शकतो. असं म्हणतात की बिना आमंत्रणाने कुठेही जाऊ नये आणि बिना आग्रहाने कुठेही जेवू नये. जर तुम्हाला त्या व्यक्तीने जेवणाचा आग्रह केला नसेल तर तुम्ही कधीच त्यांच्या इथे जेवू नये. त्याचबरोबर कार्यक्रमाचा आमंत्रण दिलेला नसेल तर कधीही त्या कार्यक्रमाला जाऊ नये. जर तुम्ही बिना आमंत्रणाने एखाद्या कार्यक्रमाला जात असाल आणि बिना आग्रहाने एखाद्या ठिकाणी जेवत असाल तर हे तुमचं मानसन्मान कमी करत असतं. त्यामुळे अशी चूक तुम्ही कधीच करू नका. याच 5 गोष्टी जीवनात जर तुम्ही अंमलात आणल्यात तर निश्चितच तुमच्या घरात भांडण, वादविवाद कधीच होणार नाहीत. धनधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. याच 5 गोष्टी साधू महात्माने चकवा आणि चकवीला सांगितल्या. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या 5 गोष्टी तुमच्या जीवनात अंमलात आणा आणि नेहमी आनंदी राहा. आपल्या माणसांवर नेहमी विश्वास ठेवा. कोणीतरी हे अगदी सत्यच म्हटलं आहे. जीवन जगणं सोपं नाही. बिना संघर्षाने कोणीही महान बनत नाही. जेव्हापर्यंत हातोड्याचा घाव बसत नाही, दगडाचा सुद्धा देव बनत नाही. मित्रांनो, ठेस लागून पडणे, पुन्हा सावरणे, पुन्हा पडणे, पुन्हा सावरणे, हेच संघर्ष आहे, हेच जीवन आहे आणि हेच सत्य आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही अजूनही कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केलं नसेल तर न विसरता टाईप करा.
भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. ओम नमः शिवाय. Shree Swami Samarth. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी. ओम नमो नारायणाय.